Hi friends, good morning. मी आहे प्राची आणि Prachi Vlogs मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आमचा नाश्ता झाला आणि आम्ही आता माथेरानमध्ये पॉईंट्स फिरतोय. सो बघूया, बघाच तुम्ही आम्ही कोणकोणते पॉईंट्स फिरतोय. आणि ही छोटी अवनी तुम्ही बघा कशी दिसते. ही बघा छोटी अवनी. आवडू बाबूला घेऊन आलीस तू? छोटी डॉलीला घेऊन आली. तो इकडं आला.
त्याचे घोडं घोडं ते झालं.
इकडे हातात दे.
हॅलो.
बस झालं देखील.
दांडीला पकडावा वरती.
मी पकडू शकत नाही, खाली पडेल. काय नाही होणार ना?
नाही ग. बघ बघ, काय गरज आहे व्यवस्थित. चुकीचं पकडलं तिथे.
पडणार नाही ना?
घाबरायचं नाहीये.
तुला काय होणार नाही मला. हे?
गॉगल घाल पहिले.
या? बाबू पकडे ना, माहित नाही कशी येते मी.
अरे यो यो, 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 अरे यो यो.
आज घोड्यावर बसलो होतो.
रावणी. हाय फ्रेंड्स, आम्ही आज पण हॉर्स राईड करतोय आणि आम्ही इथे 5 पॉईंट इथे कव्हर करणार आहोत.
ट्रॅकिंग पॉईंट छोटा आहे.
एक point King George point, King Edward point, Celia point आणि शार्लोट लेक म्हणून एक आहे. सो आम्ही 5 पॉईंट हे कव्हर करणार आहोत. सो आम्ही चाललोय तिथे. रस्ते बघा इथले खूप छान आहेत, बघू शकता तुम्ही. पाटी अवनी.
हा, हॅलो.
चला तर मग बघूया हे 5 पॉईंट. पण आता आहोत किंग जॉर्ज पॉईंटला, बघू शकता तुम्ही. हे बघा, खूप छान आहे व्ह्यू. आम्ही ॲक्च्युली उन्हात आलो, काहीतरी प्लॅन करत होतो इथे आम्हाला फ्युचर.
खूप सारी मच्छी आहे.
तिथे बघते, त्या साईडला आहे ना लँडस्लाईड झाली होती पूर्ण. तो लँडस्लाईड पॉईंट आहे. मी मगाशी तुम्हाला दाखवायचा राहून गेला तो. किंग जॉर्ज पॉईंटकडून आम्ही निघालोय. ही रस्ता बघा हा कसा आहे. मे बी इथून पावसाळ्यात पाणी जातं वाटते. फुल ॲडव्हेंचरवाला रोड वाटतोय. चला तर मग बघूया दुसरा पॉईंट आपला. हाय, आता आपण आलो आहोत एडवर्ड पॉईंटला. जवळजवळच हे सर्व पॉईंट्स आहेत. आता आपण इथून पुढे जाणार आहोत इको पॉईंटला. चला तर मग बघूया.
बाबा.
बघ, परत आवाज येतो का बघ व्यवस्थित. व्यवस्थित बघ. बघ, इथून आवाज येतो बघ आता बघ. अवनी.
बाबा.
आम्ही आता लेक पॉईंट बघायला चाललो आहे. चल तर मग आपण बघूया. आम्ही आता आहोत लॉर्ड्स पॉईंटला, बघू शकता तुम्ही.
इथे
इथे ह्याच्यामध्ये ते टाकतात ते आऊ.
इथे सिलिया पॉईंट आहे ना?
हा, सिलिया. इथे बघ.
आमचे सर्व पॉईंट्स फिरून झालेले आहेत. आता परतीचा प्रवास. आम्ही निघालो आहोत. आता टॉय ट्रेनसाठी लाईन लावतोय. बघू तिकीट भेटेल की नाही, ई रिक्षाने जाऊ. सो चला बघूया, टॉय ट्रेन असेल तर टॉय ट्रेनचा अंदाज घेऊया, मजा बघूया टॉय ट्रेनची कशी असते. माझ्या ब्लॉगला असंच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
दोन्ही फीचर आहे.
शेवटी आम्हाला काय टॉय ट्रेनचं तिकीट भेटलं नाही. सो जसं आम्ही आलेलो तसंच चाललो आहे परत घोड्यावर. आम्ही आलो घोड्यावर, फिरलो घोड्यावरती आणि चाललो आहे पण घोड्यावरच. घोड्याची हौस खूप पूर्ण झाली आमची. <laughs> मजा आली.
अरे, ट्रिप अजून संपली नाहीये, बाकी आहे. आम्ही आता चाललोय साईकृपामध्ये, फेमस लपेटा. तिथेच चाललोय आम्ही जेवायसाठी. त्याच्यानंतर ट्रिप आमची संपेल. पहिला पोटपूजा करून घेतो आणि मग तुमच्याशी बोलतो. बाय. माझ्या ब्लॉगला असंच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अँड फायनली आम्हाला इथे टेबल भेटलाय, सो आम्ही बसलोय जेवायला. लपेटा खूप छान होता, फेमस लपेटा इथला. आता आम्ही खातो इथली फेमस कुल्फी. तुम्ही बघू शकता, हे बघा, सीताफळ 95 रुपीजची आहे, पण खाल्ल्यावरती तुम्हाला असं वाटेल की पुन्हा पुन्हा खावी. सिरियसली, नक्की इथे या.